कीर्तिवंत तू जगी दिव्य प्रभरत्न, सफल केले जिद्दीने सारे तू प्रयत्न. तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद.
स्पंदनाची पुकारे साथ.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि.
इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया संघं पूजमी.
नवक्रांतीचा तोफखाना. नवक्रांतीचा.
तथागत गौतम बुद्ध व व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय, मी माझ्या आचरणातून माझ्या पत्नीला भावनिकदृष्ट्या सुरक्षित ठेवण्याचे वचन देतो. हे समस्त जनास जाहीर असावे. जय भीम, नमो बुद्धाय.
तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय यांच्यासमोर मी माझ्या कुटुंबाप्रतीच्या जबाबदाऱ्या उत्तम रीतीने पार पाडण्याचे वचन देते. मी माझ्या
सब दुःखा विनाशाय भवे निब्बाण संतिके भन्ते अनुग्रहं कृत्वा परितं ब्रूत मंगलम. समंत चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धं मुनिराजस्य सुनन्तु सगमोकदं. धम्म समन कालं घनन्ता धम्म समन कालं घनन्ता धम्म समन उत्थित खगमति हस्त सुधारुनंत धावंती योजन पंत गुली मालवंत इति संखत मनोजित्वा मुनिंदो तंतेजसा भवतु ते जय मंगलानि कत्वा.
बुद्ध गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा.